सध्या आता आपण रायगाव, तालुका करमाळा या ठिकाणी आलो आहोत. रात्रीच्या 10 वाजत आलेले आहेत आणि या ठिकाणी इथं सर्व काही युवक मंडळी थांबलेले आहेत. हे गावातील सर्व युवक मंडळी आहेत, जे इथे एक वानर आहे, त्या वानराच्या ह्या शेजारी बसलेले आहेत. काय नेमका विषय काय झालेला आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. वानर या ठिकाणी जखमी झालेला आहे असं जाणवतंय. अक्षरशः मरणासन्न अवस्थेत ते चाललेलं या ठिकाणी दिसून येतंय. हे युवक मंडळी त्याच्यापाशी बसलेले आहेत. या ठिकाणी आमच्यासोबत आमचे दुसरे पत्रकार मित्र आहेत, प्रशांत भोसले, ते हे या ठिकाणी आमच्यासोबत आलेले आहेत. हे वानर मरणासन्न अवस्थेत चाललेलं आहे. त्यांनी ह्या वानराला चपाती असेल किंवा त्याच्या अन्न पाण्याची सोय व्यवस्था केलेली आहे, परंतु आता ते त्याची शुद्ध हरपत चाललेलं आहे. त्या ठिकाणी कुत्र्याने त्याच्यावर हल्ला केलेला आहे असं आपल्याला दिसून येते. हे रक्तस्वाह या ठिकाणी लागलेलं आहे. आपण त्यांच्याकडनं काय झालंय काय नाही हे जाणून घेण्याचा आपण थोडासा प्रयत्न करूया. तर सध्या आपण सांगितल्याप्रमाणे सध्याचा जो वेळ होत आलेला आहे हा रात्रीचा एक 10 वाजल्याचा एक वेळ होत आलेला आहे. तर या ठिकाणी सर्व ही युवक मंडळी थांबलेली आहे. काय नेमका विषय काय झाला होता काय नाही, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय नाव काय?
विशाल लोंढे.
रायगाव.
हो, रायगाव.
काय नेमकं इथं वानर आहे, नेमकं काय विषय काय झाला?
त्याच्यावर कुत्र्याने हल्ला केला होता. तो जखमी झाला होता. मग जखमी अवस्थेत असताना तुम्हाला आम्ही कॉल केला होता प्रशांत सरांना. तो आता सध्याला जखमी आहे, मरणाच्या तो अवस्थेमध्ये आहे. तर सर तुम्ही आलात आहात.
मग किती किती वाजता त्याच्यावर हल्ला किती वाजता झालेला?
त्याच्या एक 6:45 वाजता.
6:45 वाजता.
हो.
तुम्ही या संदर्भात काय वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कोणाला काय सांगितलं होतं का?
प्रशांत सरांना फोन केलता. मग सरांनी शेख मॅडम यांचा नंबर दिलता. मग शेख मॅडम यांना कॉल केलता, त्यांनी काय फोन उचलला नाही, व्यस्त फोन होता त्यांचा. नंतर त्यांना फोन केला, त्यांना उचलला. ते म्हणले आम्ही काहीतरी करतो म्हणले. त्यांनी परत काही रिप्लाय दिला नाही. त्यांनी त्या मोहोळच्या माड्याच्या सरांचा नंबर दिलता आम्हाला. त्या सरांना आम्ही फोन केला. सर म्हणले एक उद्या येतो आम्ही म्हणले, रातची रात त्यांची काहीतरी सोय करा म्हणले ते वानराची.
मित्रांनो, खरं तर काय आहे, या ठिकाणी कॅमेरामॅन आमचे प्रतिनिधी सहकारी आहेत प्रशांत भोसले यांना येथील युवकांनी या वानरासंदर्भात कॉल केला होता आणि त्याची माहिती दिली होती की असं असं त्याच्यावर कुत्र्याने हल्ला केलेला आहे, ते जखमी झालेलं आहे, मरणासन्न अवस्थेमध्ये ते चाललेलं आहे. मग त्यानंतर या ठिकाणी ज्यावेळेस आम्हाला ही गोष्ट समजली त्यावेळेस आम्ही सुद्धा येथील जी शेख मॅडम असतील का वन्यजीव आहेत त्याची सुरक्षा करणं किंवा त्या त्या ठिकाणी त्यांना एक सुरक्षा पुरवणं किंवा त्यांना गरज पडेल त्या ठिकाणी त्यांनी जाणं आणि त्यांची म्हणजे वेळेत त्यांची देखरेख करणं आणि त्यांना सुरक्षित त्यांच्या वनवासात सोडणं अशा प्रकारचं त्यांचं काम आहे इथल्या शेख मॅडम म्हणून. तर आता खरं तर मला सुद्धा ह्या गोष्टींचं जरा हे व्हायला लागलं मला, म्हणजे त्यानं अक्षरशः त्याचं अंगसुद्धा त्यानं आता खाली टाकलेलं आहे.
अंग टाकलं.
म्हणजे हृदयद्रावक हे सर्व दृश्य या ठिकाणी आहे की खरंच वन विभागाला आपण कॉल केलेला आहे, शेख मॅडमला कॉल केलेला आहे, त्यांना आपण ह्या सर्व घटनेची माहिती देत असताना सुद्धा त्यांनी आपला देण्यासाठी आपण कॉल केला होता, परंतु मॅडमने आपला कॉल रिसीव्ह नाही केला. त्यांनी ट्रू कॉलरवर आपलं नाव त्यांनी पाहिलं असणार आणि त्यांनी मला मोहोळचे लटके म्हणून, लटके साहेब, आबासाहेब लटके म्हणून आहेत, वनपाल आहेत, तिथले मेन अधिकारी आहेत असं समजतंय, तर त्यांचा नंबर मला सेंड केला आणि नंबर सेंड केल्यानंतर मी स्वतः त्यांना त्या वनपाल लटके म्हणून आहेत त्यांना कॉल केला होता, परंतु त्यांनी सुद्धा कॉल उचलला नाही. त्याचप्रमाणे येथील जे दुसरे एक अधिकारी आहेत ते या ठिकाणी जे काम करतात चव्हाण म्हणून, त्यांना सुद्धा आमचे जे प्रतिनिधी आहेत, आमचे जे सहकारी आहेत प्रशांत भोसले यांनी सुद्धा कॉल केला होता, तर त्यांचा सुद्धा या सर्वच घटनेबाबत रिप्लाय नाही आला. आता मला एवढंच फक्त सांगायचं आहे की या ठिकाणी हा वन्यजीव मरणासन्न अवस्थेत चाललेला आहे. येथील खरं तर ह्या युवकांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे, कारण की त्यांनी त्यांच्या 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 परीने ह्या सर्व गोष्टींसाठी प्रयत्न केलेले आहेत. कारण की हा एक वन्यजीव आहे आणि ह्याला कायद्याने विशेष अधिकार ह्याला दिलेले आहेत. खरं तर साप असेल, एखादा बिबट्या असेल किंवा म्हणजे जे वन्यजीव आहे त्या वन्यजीवांना एक विशेष अधिकार आहे सरकारचे, केंद्र सरकारचे त्याला एक विशेष संरक्षण आहे. परंतु या ठिकाणी जर आता आपण पाहतोय की हे वानर या ठिकाणी खरंच म्हणजे काय त्याची अवस्था काय चाललेली आहे आणि या ठिकाणी ते युवक जे आहेत हे त्यांच्या परीनं त्याला जे पाहिजे ते ट्रीटमेंट या ठिकाणी देत आहेत, परंतु आज याची अवस्था काय?
लावतोय का?
तर म्हणजे खरंच म्हणजे ते
लावतोय का?
त्याला अक्षरशः त्याला सुद्धा वेदना होत आहेत आणि युवकांना सुद्धा म्हणजे त्याच्याकडे पाहून सुद्धा त्याला सुद्धा आता ते युवकांना सुद्धा म्हणजे त्याला युवकांना सुद्धा ह्या सर्वच गोष्टींचं दुःख होत आहे. पण खरंच हे वन विभाग तेवढंच दक्षतेनं आणि तत्परतेनं ह्या सर्वच गोष्टींकडे पाहतंय का? वेळ झाला आणि किंवा आता जसं आपण एका युवकाची प्रतिक्रिया ऐकली आणि युवकानं सुद्धा सांगितलं की आम्ही त्यांना संपर्क केला होता, पण ते काय म्हणतायत की तुम्ही आज रात्रभर त्याला पहा, आम्ही उद्या उद्या काहीतरी व्यवस्था करू. नेमकी उद्या तुम्ही व्यवस्था काय करणार? मेल्यानंतर त्याला कुठंतरी पुरायला येणार किंवा ते चिरफाड करायला येणार आहे का तुम्ही? नेमकी कोणती व्यवस्था तुम्ही करणार आहे? फक्त नावाला तुम्ही या ठिकाणी येऊन फक्त तुम्ही काय करणार आहे की या ठिकाणी आम्ही आलो, हजेरी दिली, आम्ही आमचं काम केलं, आमचे पगार आम्हाला द्या, ही यासाठी तुम्ही येणार आहे का? आज खरं तर मला राग अनावर होतोय. राग ह्याच्यासाठी अनावर होत आहे की त्याला अक्षरशः त्याची ज्या वेदना आहेत ह्या वेदना मलाही पाहवत नाहीत, परंतु फुकटच्या पगारी ह्या घेणारी ह्या नालायक अवलादी आहेत ना, ह्यांच्यावर मला आज मला राग अनावर होतोय. कारण की आज त्या वन्यजीवाचा जो अक्षरशः त्याचा जो तडफडा आहे, त्याचं जी काय त्याला अक्षरशः वेदना असह्य होत आहेत, त्या वेदना सुद्धा अक्षरशः पाहवत नाहीत, एवढ्या त्याच्या वेदना आहेत. आणि ही जी युवक मंडळी आहे ही त्यांच्या परीने हे सर्वजण त्याला कुठेतरी करत आहेत, त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. परंतु तरी सुद्धा जर आज जर ह्या त्या जीवाला जर काय जर बरं वाईट झालं तर ह्याची जबाबदारी कोण घेणार? शेख मॅडम घेणार, चव्हाण घेणार का लटके, आबासाहेब लटके घेणार आहे? ते वनपाल म्हणून जे आहेत त्यांना सुद्धा आम्ही संपर्क केला होता, त्यांनी आमचा कॉल रिसीव्ह नाही केला. आणि ज्या शेख मॅडम आहेत त्या शेख मॅडमने आमचा कॉल रिसीव्ह न करता फक्त ट्रू कॉलरवर आमचं नाव पाहिलं आणि आम्हाला टेक्स्ट मेसेज केला की आबासाहेब लटके म्हणून हा वनपाल, मोहोळचे वनपाल आहेत आणि त्यांना आपण कॉल करा. आम्ही त्यांनाही कॉल केला होता, चव्हाणला सुद्धा केला होता, परंतु त्यांनी ह्या ठिकाणी कोणत्याच प्रकारची दखल घेतलेली नाही. खरं तर मी या संदर्भात मी एवढंच सांगेन की यांच्यावर याच्या जीविताचं किंवा याला जर काय झालं, या वन्यजीवाला, ह्या वानराला जर काय झालं तर त्याची जबाबदारी म्हणून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी, ही माझी या ठिकाणी मागणी आहे. मला अक्षरशः मला शब्द नाहीत, मला माझ्या भावनाही अनावर झालेल्या आहेत. परंतु आता मी काय या ठिकाणी माझ्या फक्त ही माझ्या इथं भावना बोलायला आलेलो आहे, परंतु या ठिकाणी हे जे याचं हे दुःख आहे, हे दुःख सुद्धा पोहोचवण्यासाठी मी इथं रात्रीच्या हे 9 ते 10 वाजत आलेले आहेत तरी मी या ठिकाणी आलेलो आहे, फक्त हे दुःख पोहोचवण्यासाठी आलेलो आहे. तर ह्या नाकर्त्या, ही ज्या अधिकारी आहेत नाकर्त्या आणि फक्त पैशासाठी काम करणारे आहेत, ह्यांच्यावर खरंच कायदेशीर आणि कडक कारवाई व्हावी, हेच संघर्ष न्यूजच्या माध्यमातून आपली मागणी आहे.
धन्यवाद. आणि तरीसुद्धा आपण या संदर्भात आपण आणखी कोणते वरिष्ठ अधिकारी आहेत का, त्यांना आपण संपर्क करून याच्यावर वेळेच उपचार करण्यासाठी आपण तरी आपल्या परीनं करणार आहोत. धन्यवाद. तर आता सध्या आपण सध्या इमर्जन्सीमध्ये ह्या वानराचा जीव वाचवायचा होता. म्हणजे काही वेळापूर्वी हे वानर मरणासन्न अवस्थेमध्ये रायगाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. या सर्व घटनेची माहिती आपण तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली, जे लटके साहेब असतील, शेख मॅडम असतील, चव्हाण असतील, यांना सर्वांना दिली. परंतु कुणीही या ठिकाणी सर्वजणच निष्काळजीपणाने या ठिकाणी राहिले आणि कुणीच याची दखल घ्यायला तयार नाही. मग आपण सरते शेवटी करमाळा तहसीलदार शिल्पा ठोकडे मॅडम यांना याची कल्पना दिली आणि त्यानंतर सरपंच यांना सुद्धा ह्या सर्व गोष्टीची कल्पना दिली आणि मग लगेच सरपंचांनी ह्या वानराला अक्षरशः ते घेऊन आलेले आहेत. ह्या वानराला उपचार करण्यासाठी ते करमाळा येथील जे पशुवैद्यकीय जे आहेत डॉक्टर प्रसाद धुमाळ, ते या ठिकाणी त्याच्यावर उपचार करतायत. आपण ह्या सर्व जे गोष्टीची कल्पना तहसीलदार शिल्पा ठोकडे मॅडम यांना दिलेली आहे आणि सरपंच संदीप शेळके हे सुद्धा या ठिकाणी सध्या त्या ह्या मुक्या जीवाला घेऊन आलेले आहेत त्याच्यावर उपचार करण्यासाठी. सध्या हे या ठिकाणचं हे दृश्य आपण पाहू शकतो. खरं तर हे सध्या हे वानराची अवस्था आहे. त्याला म्हणजे अक्षरशः आपल्याला सुद्धा काही गोष्टी भूतदया ज्याला म्हणतात ते खरं तर ह्या सर्व याची पाहिल्यावर कळते.
अशी मान मागून फक्त पकडायची, ठीक आहे? तसं हलत नाही ते. आपण ह्याला पकडतो ना मांजर जवळ.
तर आता सध्या आपण म्हणजे आता संध्याकाळचे 12 वाजत आलेले आहेत आणि या ठिकाणी आणखी सुद्धा जे 12 वाजलेत तरी इथले जे डॉक्टर आहेत प्रसाद धुमाळ म्हणून, ते सुद्धा या ठिकाणी अद्यापपर्यंत आहेत. आणि या ठिकाणी आमचे सहकारी प्रशांत भोसले असतील, रायगावचे सरपंच संदीप शेळके आहेत, त्याचबरोबर तेथील युवक ते ते त्यांनी सुद्धा या ठिकाणी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. हे सुद्धा डॉक्टरांचे सहकार्य आहेत आणि हे आता सध्या जे मोहोळ वन विभागाचे जे काही अधिकारी आहेत, वनपाल आणि वनरक्षक, हे या ठिकाणी आलेले आहेत. आता संध्याकाळचे 12 वाजत आलेले आहेत, मध्यरात्र होत आलेले आहे. ह्या वानराला या ठिकाणी आपण डॉक्टर प्रसाद धुमाळ जे आहेत त्यांच्याकडनं जे काही योग्य ते ट्रीटमेंट, कारण की तहसीलदारांच्या परवानगीनं आपण ह्या मुख्य जीवाला या ठिकाणी आणलं होतं आणि त्यानंतर त्याला जे काय आवश्यक ट्रीटमेंट आहे ते आपण या ठिकाणी त्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि डॉक्टरांनी सुद्धा त्याच्याविषयी योग्य ते आहे ते ट्रीटमेंट दिलेले आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकी काय ट्रीटमेंट त्यांनी दिलेली आहे आणि तर त्यांच्याकडनं काय नेमकं आता सध्याची त्याची काय स्थिती आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न. डॉक्टर साहेब, काय सांगाल, सध्या या ठिकाणी वानराला आणलं होतं, काय त्याची सध्याची स्थिती आहे?
सध्या त्याचा समोरचा डावा हाताला पॅरालिसिस झाल्याचं वाटतंय, कारण तो अजिबातच रिस्पॉन्स देत नाही आणि कुत्र्यांनी हल्ला केल्यामुळे थोडा शॉकमध्ये गेलाय. तर तशा पद्धतीचे उपचार केलेत त्याला सध्या आणि पुढील उपचारासाठी पुण्यामध्ये आपलं फॉरेस्टचंच रेस्क्यू सेंटर आहे, तर तिथं आता ते त्याला घेऊन जातात.
बर. सरपंच साहेब, आपण हे गेल्या अनेक तासापासून या ठिकाणी आहात, काय सांगाल? कारण की अधिकारी आता इथं वन विभागाच्या आत्ता 11:30च्या दरम्यान या ठिकाणी अधिकारी आलेले आहेत.
एकतर आमच्या गावातील युवकांच्या सहकार्यामुळे आणि ज्यावेळेस मला ही गोष्ट लक्षात आली किंवा समजली, त्वरित आम्ही येऊन तुमचं बी त्यात मोठं योगदान मिळालं. तुम्ही तहसीलदार मॅडमला कॉल केला आणि मॅडमनी जे अधिकारी होते, एक शेख म्हणून कोणतरी एक वनरक्षक म्हणून आहेत आपल्या करमाळ्यातले, त्यांनी आपल्याला महिला रिस्पॉन्स काहीच दिला नाही.
महिला. मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला, तहसीलदारांना सुद्धा त्यांनी रिस्पॉन्स दिलेला नाही.
त्यानंतर रिस्पॉन्स कुणालाच दिलेला नाही. त्यानंतर आपले लटके साहेब यांना कॉल केल्याच्या नंतर त्यांनी मोहोळ विभागातले काही अधिकारी इथं पाठवले आणि 1-2 तास आम्हाला त्या गोष्टी प्रत्यक्ष करावं लागली. तेव्हापासून आम्ही एक 12 वाजलेले आहेत, तोपर्यंत आम्ही इथं सर्वजण थांबलेलो आहेत आणि आता ते आले, त्यांच्या ताब्यात आम्ही त्याला दिलेलं आहे आणि पुढील कारवाई आता तेच करू शकतील.
तर या ठिकाणी हे दुसरे सगळे युवक आहेत. तर आता हे वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी आहेत. काय तुमचं नाव काय?
राठोड, अनिल राठोड, वनरक्षक दिवे.
काय या ठिकाणी नेमकी आता सध्याची त्याची तुमच्याकडे दिलेलं आहे काय सध्याची?
डॉक्टरांनी आता त्याच्यावर प्राथमिक उपचार केलेले आहेत. आता पुढील उपचारासाठी आम्ही त्याला TT centre बावधानला घेऊन जाणार आहोत पुण्याला.
पुण्याला.
हो.
मग आता सध्या मोहोळवरनं गाडी यायला लागली का?
यायला लागले, यायला लागले आता येईन.
बरं.
येईन गाडी आता. आता लगेच तात्काळ लगेच घेऊन जाऊ आम्ही गाडी.
कारण की सरपंचांनी ज्यावेळेस कॉल केला होता किंवा मी सुद्धा कॉल केला होता, तहसीलदारांनी कॉल केला होता, त्यावेळेस काय तर लटके साहेबांनी सकाळी 7 वाजता गाडी येईल असं सांगितलं होतं. मग आता गाडी आलेली आहे, यायला लागली.
तात्काळ आम्ही त्या घेऊन जाऊ गाडी. आता गाडी यायला लागली. आता साहेबांचा फोन आला आणि लगेच आलो आम्ही आता हजर.
तुम्ही कुठल्या विभागाला काम करता?
ह्याला जेऊर वनरक्षक.
जेऊन वन जेऊर. बरं, ते ते जे आहे ते बीट म्हणजे इकडं का, म्हणजे इकडच्या भागात येत नाही का ते?
कॉन्टॅक्ट नाही ना आम्हाला इकडून, म्हणजे तुमच्याकडनं आमच्या नंबर नसल्यामुळे आम्हाला काय कॉन्टॅक्ट नाही तुमचं कोणाचं झालं.
इकडं कोण चव्हाण आणि इथं
चव्हाण आणि गोडके, गणपत जाधव, Madam.
हां. Shaikh madam. Shaikh madam ह्या त्या इथल्या मेन आहेत का?
मेन होते, ह्या भेटल्यात करमाळा भेटल्या.
बरं, तर सरपंच तुम्ही सुद्धा पालकमंत्र्यांना कॉल केला होता, काय त्यांच्याकडनं काय रिस्पॉन्स?
आम्ही वन अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणासाठी आपले सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेबांना कॉल केला होता. गोरे साहेबांनी सांगितले की बाबा तात्काळ मी वन अधिकारी लटके साहेबांशी बोलतो. आणि ज्या वेळेस फोन केल्याच्या नंतर गोरे साहेबांना कॉल केल्याच्या नंतर वन अधिकाऱ्यांचा फोन आला आणि तात्काळ त्यांनी सांगितलं की बाबा तुमच्यापाशी मोहोळहून गाडी आम्ही पाठवत आहोत आणि गाडी पाठवल्याच्या नंतर एक थोडा टाईम लागेल, त्याच्या अगोदर आमची माणसं तुमच्यापाशी येतील. परंतु करमाळा बिटला असलेली लोक यांनी फोन केल्याच्या नंतर मोबाईल त्यांनी स्विच ऑफ केले आणि त्यांनी जेऊर बीटचे लोक इथं पाठवले. त्यांना यायला 1-2 तास गेले. त्या 2 तासमध्ये आपल्या इथले डॉक्टर असतील, धुमाळ डॉक्टर यांनी त्या तोपर्यंत ट्रीटमेंट केली आणि पुढील कारवाईसाठी आता आम्ही त्या जेऊर बीटच्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात आपण ते त्यांना दिलेलं आहे. आता मोहोळची गाडी एक 12 वाजलेले आहेत, एक आणि पाऊण तास लागेल जोपर्यंत मोहोळची गाडी येत नाही इथं आणि त्याला पुढील कारवाईसाठी म्हणजे पुण्याला स्थलांतरित करीत नाही तोपर्यंत आम्ही इथं थांबणार आहे. कारण वन अधिकाऱ्यावर आमचा पण विश्वास राहिलेला नाही, कारण त्यांनी विलंब केलेला आहे. लटके साहेब मी बोललेलो नाही, पण तुमच्याशी त्यांचा संपर्क झाला तो ते म्हणले होते सकाळी आम्ही येतो, सकाळी काय पुढील कारवाई त्यासाठी करू. परंतु पालकमंत्र्यांना फोन केल्याच्या नंतर लटके साहेबांचा निरोप आला की तुमच्यापाशी ताबडतोब मी गाडी पाठवतो, पण 12 वाजले तोपर्यंत सुद्धा गाडी अजून आलेली नाही. रक्षक जेवरचे वनरक्षक म्हणून आहेत ते 11:30 वाजता इथं पोच झालेले आहेत.
तर सध्याची ही सर्व अशी स्थिती आहे. या ठिकाणी आपण हा जो जीव आहे, हा वानर आहे, त्याला या ठिकाणी आणलेला आहे. त्याच्या हाताला, त्याचा जो पुढील जो हात आहे हा निकामी झाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येतंय. हा जो हात आहे हा निकामी झाल्याचं या ठिकाणी दिसून येतंय. कुत्र्यानं हल्ला केलेला या ठिकाणी आहे. परत त्याच्या शेपटीला सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जखमा झालेल्या या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. आणि हा जो जीव आहे हा त्याच्या जीवाच्या आकांताने, त्याला बोलता येत जरी नसलं तरी त्याच्या भावना तो नेमक्या व्यक्त कशा करणार किंवा नेमकं काय शब्दांमध्ये सुद्धा हे मला सुद्धा मांडता येत नाही. परंतु खरंच हे याच्यासाठी ज्या ज्या व्यक्तींनी ह्याच्या प्राणासाठी प्रयत्न केले असतील ते अनुकरणीय आहेत आणि कौतुकास्पद आहेत. तहसीलदार मॅडम, खरं तर त्यांचा हा विभागसुद्धा नाही आहे, त्यांचा हा विषयसुद्धा नसताना त्यांनी करमाळा तालुक्याचं एक पालकत्व घेत असताना त्यांनीसुद्धा खरंच पालकत्वाची जी भूमिका आहे ही कशा प्रकारे कणखर आणि चोखपणे निभावली जाते हे त्यांनी आजसुद्धा दाखवून दिलेलं आहे. त्यांना ज्यावेळेस आम्ही ह्या सर्व गोष्टींची कल्पना दिली त्यावेळेस त्यांनी तात्काळ यंत्रणा कशा प्रकारे हाताळावी यासाठी त्यांनी मोहोळ वन विभागाचे वनपाल जे आहेत लटके साहेब यांच्याशी संपर्क साधला. शेख मॅडम यांनाही त्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनासुद्धा ह्या सर्व गोष्टींची कल्पना दिली. पण शेख मॅडम यांचा कॉल जो मोबाईल आहे तो सुद्धा बंद होता आणि अशा स्थितीमध्ये तरीसुद्धा मॅडमनी ह्या सर्व गोष्टीला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि जे सरपंच आहेत संदीप शेळके त्यांनीसुद्धा योग्य प्रकारे चारचाकी गाडी आहे, चारचाकी गाडीमध्ये गावचे जे युवक आहेत ह्या युवकांच्या साहाय्याने त्याला या ठिकाणी आणलेलं आहे आणि आता सध्या त्याचे उपचार केलेला आहे. येथील जे वनपाल आणि वनरक्षक जे आहेत, वन सुरक्षा रक्षक जे काय इथले अधिकारी आहेत त्यांना दिले, त्यांच्या हवाली सुपूर्द केलेला आहे. त्याचप्रमाणे सरपंचांनी ह्या सर्व गोष्टीची कल्पना देत असताना जे शिवसेनेचे युवा नेते आहेत दिग्विजय बागल यांनाही याची कल्पना दिली होती आणि त्यांनी सुद्धा अधिकाऱ्यांना कॉल केले होते. कॉल आमच्यासमोर झाला होता. आम्ही सुद्धा दिग्विजय बागल यांच्याशी या गोष्टीविषयी संपर्क केला होता, बोललो होतो. म्हणजे यंत्रणा ही सर्व ही एका जीवासाठी ही यंत्रणा आम्ही गेल्या 3 ते 4 तासापासून फिरवत होतो आणि आता कुठेतरी ह्या यंत्रणा कामाला लागलेली आहे आणि याच्या जीवासाठी, एका जीवासाठी कुठंतरी सर्वजण काहीतरी प्रयत्न करताना दिसून येत आहेत. तरी हा जीव वाचणं गरजेचं आहे. धन्यवाद.